नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं होतं आणि कालांतराने एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेले होते आणि तेव्हा त्यांना अशी विचारणा केली होती की तुमच्यावर ईडी लावली तर काय कराल, तर ते म्हणले त्यांच्याकडे ईडी असेल तर माझ्याकडे सी डी आहे. या सी डीची बरीच चर्चा झाली होती. एकनाथ खडसेंची सी डी कधी बाहेर आलीच नाही. हे भाजपाने काय काय गैरव्यवहार केलेत त्या सगळ्याची सी डी एकनाथ खडसेंकडे होती अशी तेव्हा चर्चा होती. कालांतराने आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली देवेंद्र फडणवीसांचा पेन ड्राईव्ह बाहेर येता येता राहिला होता. या पेन ड्राईव्हमध्ये अनेक व्हिडिओ होते, संभाषणं होती, ज्याच्यामध्ये कशा प्रकारे सरकारी वकील आणि महाविकास आघाडीचे काही नेते मिळून विरोधी पक्षाच्या नेत्यांना कोणत्या तरी खोट्या प्रकरणात, खुनाच्या प्रकरणात गोवून अटक करण्यासाठी कट कारस्थान करत होते. त्याच्यानंतर काहीतरी वक्फ बोर्डाचे अंडरवर्ल्डशी असलेल्या संबंधांबाबतही एक पेन ड्राईव्ह चर्चेत आला होता. हे सी डी किंवा पेन ड्राईव्ह बाहेर आले नाहीत. का आले नाहीत किंवा जर ते केंद्र सरकारकडे पाठवले असतील तर त्याचं पुढे काय झालं हे कधी कळलं नाही आणि कळणार नाही, कारण त्याच्यानंतर जे सरकार बदललं त्याच्यानंतर तिकडचे इकडे आले, इकडचे इकडे राहिले. पण कर्नाटकात मात्र सध्या अशाच सी डी आणि पेनड्राईव्हनी धुमाकूळ घातलेला आहे. अर्थात हे जर सी डी आणि पेनड्राईव्ह बाहेर आले तर अनेकांना किळस येईल. किळस अशासाठी कारण असं म्हटलं जात आहे की विधानसभेच्या तब्बल अठ्ठेचाळीस आमदारांना किंवा काही जण त्यातले केंद्रातही आहेत त्यांना हनी ट्रॅप करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या पाठी अशाच प्रकारच्या सी डी किंवा पेनड्राईव्ह, आता या सी डी किंवा पेनड्राईव्हमध्ये त्यांचे अश्लील अश्लील चित्र किंवा चित्रपट असण्याची शक्यता आहे. याबाबत कर्नाटकच्या विधानसौदा म्हणजे विधानसभा त्याच्यात खूप मोठी खडाजंगी झाली. याबाबतचा आरोप जेव्हा भाजपाचे आमदार बसनगौडा पाटील यातनाळ यांनी केलं की सभागृहातच कोणतरी मुख्यमंत्री बनण्याच्या महत्त्वाकांक्षेने अशा प्रकारचं हनी ट्रॅपिंग करत आहे. हनी ट्रॅपिंग म्हणजे एखाद्या स्त्रीला एका पुरुषामागे लावणं आणि तिने त्याला मोहपाशात अडकवणं आणि मग त्याला ब्लॅकमेल करणं किंवा त्याच्याकडनं दामदुपटीने किंमत वसूल करणं आणि अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. भाजपाच्या आमदाराच्या या प्रश्नावर कर्नाटक काँग्रेसच्या सरकारमध्ये सहभागी असलेले सहकार मंत्री के एन राजण्णा यांनी सांगितलं की याची चौकशी झाली पाहिजे, कारण त्यांच्याही कानावर पडलंय की टुमकूर म्हणून कर्नाटकचा प्रांत आहे, म्हणजे घाटाच्या पलीकडचा भाग, त्या भागामध्ये दोन मंत्र्यांपैकी दोन्ही मंत्र्यांची म्हणजे अशा प्रकारची सी डी किंवा पेनड्राईव्ह आहे, म्हणजे त्यांच्या चित्रफिती आहेत. आणि त्यांनी सांगितलं की टुमकूर भागात या सरकारमध्ये दोनच मंत्री आहेत, म्हणजे ते स्वतः त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे त्यांच्या कानावर आलंय की त्यांचाच व्हिडिओ व्हायरल होत आहे, फिरत आहे, त्याची चर्चा आहे आणि त्याच्यामुळे त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर पुढे असा विषय आला की हे सगळं करण्यामागे जसे म्हणलं की कर्नाटक सरकारमधलंच कोणतरी ज्याला मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा आहे असं कोणतरी त्याच्या मागे सहभागी आहे आणि केवळ राज्यातल्याच नाही तर केंद्रातल्याही लोकांच्या सी डी किंवा पेनड्राईव्ह काढण्यात आलेले आहेत. आपण लक्षात घ्या, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खडगे हे देखील कर्नाटकातलेच आहेत. म्हणजे आणखीन केंद्रातल्या कोणाकोणाचे सी डी, म्हणजे याच्यात गंमत म्हणजे या राजण्णा यांचे चिरंजीव विधान परिषदेत आहेत, म्हणजे ज्यांची कथित सी डी किंवा पेनड्राईव्ह असल्याची चर्चा आहे, मी काही बघितली नाहीये आणि बघायला दिली तरी मी बघणार नाही, पण त्यांचे चिरंजीवी विधान परिषदेत आहेत, म्हणजे यांचं वय किती असावं. आणि विधानसभेत अशी सगळी चर्चा झाली की अठ्ठेचाळीस जणांची अठ्ठेचाळीस जणांची सी डी किंवा पेनड्राईव्ह आहे, याच्यावर कर्नाटक सरकारने चौकशी लावण्याचा निर्णय घेतला. पण विरोधी पक्षांची मागणी आहे की नुसतीच चौकशी उपयोगाची नाही, याच्यामध्ये सी बी आयची चौकशी लावायला पाहिजे. त्याच्यामध्ये गृहमंत्री परमेश्वरा जी परमेश्वरा यांना विनंती करण्यात आली की याची चौकशी लावा. त्यांनी घोषित केलं होतं की याची उच्चस्तरीय चौकशी होईल, पण त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कर्नाटक हे अशा गोष्टींसाठी नवीन नाही आहे. याच्या आधीही कर्नाटकच्या विधानसभेमध्ये बहुतेक भाजपाचेच आमदार होते, काहीतरी अश्लील चित्रपट चित्रफीत बघताना त्यांचं चित्रण झालं होतं, सदनाच्याच कॅमेरामध्ये ते रेकॉर्ड झालं होतं. मग त्यांनी त्याच्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला की विधानसभेत बसून हे अश्लील चित्रपट बघत नव्हते, तर कोणीतरी काहीतरी व्हॉट्सअपवर पाठवलं, त्यांनी ती उत्सुकतेपोटी उघडून बघितलं आणि ते पकडले गेले, म्हणजे कॅमेऱ्यात पकडले गेले. पण लोकांमध्ये या सगळ्या गोष्टीचा तीव्र संताप व्यक्त झाला होता की तुम्हाला इथे विधानसभेत आम्ही निवडून पाठवतो, तिथे तुम्ही हे असले धंदे करायला बसता, अशा गोष्टी बघायला बसता. आता लोकांना काय माहिती असणार की सदनातही अनेकदा सदस्यांना बोर व्हायला होतं आणि मग चाळा म्हणून व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे बघितलं जातं. आता ते व्हॉट्सअपमध्ये आलं म्हणून बघितलं जात होतं का आवड म्हणून बघितलं जात होतं, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार नाही. पण कर्नाटकात थोडक्यात काय, तर कर्नाटकात या गोष्टींचं इतिहास आहे. आत्ता देखील जी चर्चा आहे, म्हणजे हा थोडासा वेगळा विषय आहे, पण ती जी कन्नड अभिनेत्री आहे जी पकडली गेली सोनं कॅरी करताना, आता असं समोर येतंय की तिचे सावत्र वडील हे कर्नाटकमध्ये पोलीस अधिकारी आहे, I P S अधिकारी आहेत, ज्याला महासंचालक स्तरावरचे अधिकारी आहेत, अतिरिक्त महासंचालक वगैरे. त्यांच्या नावाचा वापर करून ती कोणत्याही तपासणीशिवाय बरेच वेळा ये जा करत होती. आणि त्यामुळे ही व्यवस्था जर अशा प्रकारे सडलेली असेल, अशा प्रकारे जर व्यवस्था किडलेली असेल तर त्याचा फायदा कोण घेणार हा प्रश्न आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा पुढे आहे की अशा प्रकारे जर केलं जात असेल त्याच्या मागे कोण असेल, कारण कर्नाटकमध्ये मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा असलेले अनेक जण आहेत आणि त्यामुळे एका व्यक्तीवर दोषारोप करणं योग्य होणार नाही. पण सगळ्यात जास्त जर चर्चेत कोणाचं नाव असेल तर ते डी के शिवकुमार यांचं नाव कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री पदासाठी कायम चर्चेत राहिलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण डी के शिवकुमार यांनी वेळोवेळी काँग्रेसच्या नेतृत्वाला त्या त्या राज्यातलं काँग्रेसचं सरकार वाचवण्यात मदत केलेली आहे. मागे एकदा अहमद पटेल यांच्या निवडणुकीच्या वेळेला गुजरातमध्ये आमदारांचं सगळं हॉटेल नाट्य झालं होतं, इकडनं तिकडे तिकडनं तिकडे, तेव्हा देखील डी के शिवकुमार असतील. महाराष्ट्रातही जेव्हा महाविकास आघाडी होत होती तेव्हा डी के शिवकुमार हे त्यांचे ते संकटमोचक आहेत आणि त्यांची अशी अपेक्षा होती आणि ती योग्यही होती की काँग्रेसमध्ये काँग्रेसचं सरकार कर्नाटकात आणण्यात डी के शिवकुमार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्याविरुद्ध खूप मोठी ईडीची मोहीम राबवण्यात आली होती. त्यांचं म्हणणं होतं की राजकीय सुडापोटी राबवण्यात आले, पण तरी ते दबले नाहीत, झुकले नाहीत. म्हणजे ते काही संजय राऊत नाही आहेत. संजय राऊत पण असं म्हणतात माझ्या विरुद्ध कारवाई केली होती पण मी देखील झुकलो नाही. डी के शिवकुमार हे आमदार खासदार खिशात घेऊन फिरणारे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं होतं की कर्नाटकचं सरकार आपण बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्यामुळे बदल्यात आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल. पण काँग्रेसचं दरवेळचं नाटक असतं, तेच नाटक कर्नाटकमध्येही कर्नाटकमध्येही करण्यात आलं. शिवकुमार यांच्याऐवजी सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. कदाचित त्यांची जात किंवा त्यांचा हिंदू द्वेष हा अधिक जमेची बाजू ठरला असेल. आपल्याला आठवतच असेल की शिवकुमार हे नावाप्रमाणे शिवभक्त आहेत आणि ते आत्ता कोइंबतूरलाही ईशा फाउंडेशनच्या कार्यक्रमात गेले होते, प्रयागराजलाही कुंभमेळ्यात गेले होते. म्हणजे कुंभमेळ्याला गंगाजलाला हाडहाड करणारे ते नाही आहेत, जरी काँग्रेसमध्ये असले तरी. आणि त्याच्यामुळे कदाचित हिंदू द्वेष्टे सिद्धरामय्या यांचा सीव्ही अधिक भारी ठरला असेल राहुल गांधींच्या दरबारात, जिथे सनातनला फारशी किंमत नाही आहे. आणि त्यामुळे सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाले आणि डी के शिवकुमार यांना सातत्याने डावलण्यात येत आहे. आणि म्हणून चर्चा होती की ते नाराज आहेत आणि ते भाजपात येऊ शकतात वगैरे वगैरे. पण या प्रकरणाला वाचा फुटल्यामुळे हे समोर आलेलं आहे की कर्नाटकमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने नेत्यांच्या जर अश्लील चित्रफिती काढल्या गेल्या असतील, म्हणजे एकतर नेते अशा गोष्टींमध्ये वयाच्या पन्नाशीचे, साठीचे, सत्तरीचे लोक अशा गोष्टींमध्ये असतात, हे जर खरं असेल आणि जर ते करत असतील त्यांचा प्रश्न आहे, खाजगी प्रश्न आहे, पण त्याच्या चित्रफिती काढल्या जात असतील चोरून, तर हा एक राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे. मागे देखील आपल्याला लक्षात आठवत असेल कॅश फॉरवर्ड वगैरे प्रकरण घडलं होतं. देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचं भारत अमेरिका अणुकराराच्या बाबतीत खासदारांची खरेदी विक्री केली होती आणि त्याच्या बाहेरचे देश सहभागी झाले होते. आणि जर इतक्या स्वस्तात अशा गोष्टी होत असतील तर हे देशाच्या सुरक्षेसाठी ही योग्य गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे कर्नाटकमधलं जे काही सी डी आणि पेनड्राईव्ह, म्हणजे महाराष्ट्रातले सी डी आणि पेनड्राईव्ह आले नाहीत, कारण महाराष्ट्राचं तुमच्या आमच्या जुळता तारा मधुर सुरांच्या बरसती धारा अशा प्रकारे मिले सूर मेरा तुम्हारा राजकारण असतं. सगळेच जण सकाळी भांडतात, संध्याकाळी एकत्र बसतात. पण कर्नाटकमधलं सी डी आणि पेनड्राईव्ह कितीही किळसवाणे असले तरी बाहेर येणं गरजेचं आहे, कारण हा मुद्दा कुठेतरी राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.